सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. मुला मुलींचं प्रथम कौतुक करणारा पहिला आपला बाप असतो. बाप जीवनात संस्कार, संपत्ती, संतती जीवनात देणारा आपला बाप व आई असते. जीवनात संस्कारपासून सुरुवात करणारा पहिला गुरु हा आपला बाप असतो. बाप आपले स्वतःचे सगळे वैभव मुलांना देतो, तो आपला बापच असतो. आपल्या जीवनात अद्भुत देव म्हणजे आपले आई आणि बाप. यासाठी आई वडिलांची सेवा करा असे प्रतिपादन हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे हे उत्तमराव घुले यांच्या दशक्रिया विधी प्रसंगी बोलत होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या नियोजनासाठी महायुतीचे रविवारी नगरमध्ये मेळावा होत असून या मेळाव्यात भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचे आजी माजी आमदार, पदाधिकारी उपस्थित राहणार असून अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ट्रकच्या चाकाखाली सापडून दुचाकीवरून जाणारी महिला ठार झाली आहे. या अपघातात काल सकाळी पावणे दहा वाजेच्या सुमारास संगमनेर शहरातून जाणाऱ्या जुन्या नाशिक पुणे महामार्गावर घडला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्यानंतर ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखलही करण्यात आला आहे. नीतू सोमनाथ परदेशी असे या अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दहा पोलीस निरीक्षकांच्या नाशिक विभागात बदल्या करण्यात आल्या आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची धुळ्याला, तर तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांची जळगावला बदली करण्यात आली आहे. याशिवाय तीन पोलीस अधिकाऱ्यांचे कार्यकारी पदावर बदल्या करण्यात आल्या आहेत. याशिवाय सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षकांच्या बदल्या करण्यात येणार असून या बदल्या पोलीस अधीक्षकांकडून पुढील दोन दिवसात करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतलं आहे. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे उपस्थित होते. मंत्री रवींद्र चव्हाण साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा सत्कार देखील केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अर्जुन रणगाड्याच्या तोफगोळ्यांची अचूक मारकता भारतीय लष्कराच्या युद्ध सरावाने खारे कर्जुने येथील लष्कराचा परिसर काल हादरून गेला. अर्जुन बरोबर भीष्म, अजय व बी एम पी सारस या रणगाड्यांनी एकास एक सरस तोफगोळ्यांचा अचूक निशाणा साधत उपस्थितांचे लक्ष केंद्रित करून घेतले. जगातील सर्वोत्कृष्ट रणगाड्यांपैकी एक असणाऱ्या अर्जुनच्या तोफगोळ्यांनी सारा आसमंत दणाणून गेला.
अकोले तालुक्यातील चिंचवणे येथील विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह तिघांविरुद्ध राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विवाहितेच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. सासरच्या या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागावरील सावरगाव घुले या अवैधरित्या सुरू असलेल्या दारूबंद व्हावी या मागणीकरिता महिलांसह ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर शनिवारी सकाळपासून आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र उपसरपंच नामदेव घुले, ग्रामसेवक प्रमोद जाधव यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. दारू विक्री करणाऱ्या कुटुंबाचे ग्रामपंचायतीने नळ कनेक्शन तोडले आहे. देशाच्या सर्वांगीण विकासामध्ये बारा बलुतेदारांचा मोठा वाटा आहे. या बलुतेदारांच्या परंपरागत व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना महत्त्वाची आहे. जिल्ह्यातील प्रत्येक कारागिरापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवावा असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वांना बरोबर घेत राज्यात पक्षाचे संघटन मजबूत केले आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला ते बळ देत आहेत. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप सर्वात जास्त जागा जिंकेल, तसेच विधानसभा निवडणुकीतही राज्यात पुन्हा भाजपच सत्ताधारी होणार आहे, असा विश्वास भाजपचे शहर विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.